नमस्कार. दोन हजार सोळा साली काय नाव तुमचं?
मेघा
मेघा दत्ता आदलिंगे, राहणार राहिला नरेगाव, यांनी दोन हजार सोळा साली कोरोनाच्या अगोदर दोन हजार सोळा साली नरेगावामध्ये एका ठिकाणी फ्लॅट बुकिंग केला होता. हे हमाली काम करतात मार्केट यार्डमध्ये, पुण्याच्या आपल्या मार्केट यार्डमध्ये हमाली काम करतात. म्हणजे दोन हजार सोळा साली सात वर्षापूर्वी यांनी तीन लाख पंचावन्न हजार रुपये बिल्डरकडे जमा केले होते. किती वर्ष तुमचे पैसे मिळत नव्हते?
एक आठ वर्ष झालं आम्हाला पैसे नव्हते देत बिल्डर. किती फोन करायचं, फोन पण उचलत नव्हते. एक वेळेस मी तात्यांचा नंबर असं बोर्डावरून घेतला, तो पण लागला नव्हता.
तुम्ही
परत इथं दरबार विषय माहिती झाली ना, मग इथं आले परवा, ऐकून घेतलं सगळं ह्यांनी. आज बोलवलं तर बिल्डरला पण बोलवलं होतं, त्यांनी आज ह्यांच्यामुळे चेक दिले आम्हाला. नाही तर अजून पण इथून पुढं बिलकुल दिले नसते जर हे नसते तर.
म्हणजे आठ नऊ वर्षापूर्वी तुम्ही पैसे, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं.
धन्यवाद तात्यांचं. हा, जर मी इथं जर नसते आले तर मला अजून एक पण चेक नसता भेटला.
अच्छा, म्हणजे कितव्या दिवशी चेक मिळाले तुम्हाला आता?
तिसऱ्या दिवशी भेटला. या त्या टायमाला परवा इथं होते, आज इथे चेक भेटला मला.
हा, अच्छा, मग आमच्याकडनं न्याय मिळाला.
धन्यवाद.
Yeah.